नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज जासई येथे झालेल्या आगरी समाजाच्या अधिवेशनाबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. 1 सप्टेंबर 2024 रोजी जासई येथे दि.बा. पाटील, माजी खासदार व आगरी समाजाचे नेते, बहुजनांचे नेते यांच्या जासई या गावात अखिल भारतीय आगरी समाजाचे असे अधिवेशन यशस्वीपणे संपन्न झाले आणि त्या त्या अधिवेशनाच्या प्रारंभी अखिल आगरी परिषदेचे अध्यक्ष दशरथ पाटील, माजी मंत्री आमदार गणेश नाईक यांनी सदर अधिवेशनाचं उद्घाटन केलं आणि सदर प्रसंगी माजी खासदार रामसेठ ठाकूर, माजी खासदार रामसेठ, माजी खासदार जगन्नाथ पाटील, तसेच आमदार ठाकूर प्रशांत ठाकूर, आजी माजी आमदार, आगरी समाजाचे विविध समाजाचे नेते या प्रसंगी उपस्थित होते आणि या अधिवेशनामध्ये प्रचंड संख्येने आगरी समाज जमलेला होता. आणि प्रारंभी दशरथ पाटील यांनी आगरी समाजाच्या विविध प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी आपण या ठिकाणी अधिवेशन ठेवल्याचं जाहीर करू, अधिवेशनामध्ये राजकीय विषयावर चर्चा करू नका असं सांगितलं. त्या अधिवेशनामध्ये राजकीय पक्षांवर टीका न करता फक्त समाजाच्याच प्रश्नांचा उदाप मोठ्या संख्येने झालेला आणि सदर प्रसंगी नवनिर्वाचित खासदार बाल्या मामा आणि ईशान्य मुंबईचे श्री पाटील खासदार यांची विशेष उपस्थिती होती आणि त्यांचा सत्कार सदर प्रसंगी अखिल भारतीय आगरी परिषदेचे अध्यक्ष दशरथ पाटील आणि रामसेठ ठाकूर, जगन्नाथ पाटील यांनी पुष्पगुच्छ देऊन केले. आणि सत्काराला उत्तर देताना अधिवेशन प्रसंगी बाल्या मामा यांनी विविध समस्यांना हात घातला. समस्यांचा उदापो न करता, आगरी समाजाने आपल्या जागा न विकता, आगरी समाजाने आपल्या जागा या औद्योगिक साठी म्हणजे गोडाऊन बांधण्यासाठी विकसित कराव्या आणि स्वतः उद्योगपती व्हावं. आगरी समाज नोकऱ्या न मागता, नोकऱ्यांच्या मागे न लागता आपल्या समाजाच्या समस्या आपणच सोडवण्याची ताकद ठेवा, अशी अपेक्षा व्यक्त करू आगरी समाजासाठी महिन्यातून एक दिवस आपण स्वतः व खासदार पाटील असे दोन खासदार कुठल्याही ठिकाणी महिन्यातील एक दिवस देण्याचं या ठिकाणी जाहीर केलं आणि त्यामुळं समाजानं प्रचंड टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत केलं. आणि सदर अधिवेशनामध्ये समाजाच्या विविध समस्यांबाबत विविध वक्त्यांनी सखोल असं विवेचन केलं, समस्या मांडल्या. त्यामध्ये कल्याण डोंबिवली महापालिकेतील केणे नावाचे कार्यकर्त्यांनी कल्याण महापालिकेच्या भूमिपुत्रांवर चाललेल्या सक्तीबाबत व्यथा व्यक्त केली. कल्याणमध्ये शेतकऱ्यांच्या जागा विविध प्रकल्पामध्ये ॲक्वायर केल्या जातात. महापालिकेचे विविध ज्या काही योजना आहेत, त्या योजनासाठी फक्त आणि फक्त आगरी समाजाच्याच जागा या ठिकाणी संपादित केल्या जातात आणि आगरी समाजाला भुके कंगाल करण्याचा या ठिकाणी प्रयत्न आहे आणि त्या दृष्टीनं आमच्या पाठीशी उभं राहण्याचं आवाहन केलेलं आहे. तसेच पालघर तील एका कार्यकर्त्याने बंदर विकास, बंदर योजना याबद्दल देखील आपले विचार व्यक्त केले आणि सायबेरियातून येणाऱ्या पक्ष्यांसाठी तेथील समुद्र किनारच्या जागा राखीव ठेवल्या जातात आणि शेतकरी ज्या ठिकाणी आपल्या आगरी समाजाचा शेतकरी तिथे जर शेती कसायला जातो, शेती करायला जातो, त्याच्यावर गुन्हे दाखल केले जातात शासनाजवळ. ही सक्ती आहे. भारतामध्ये विशेष करून ठाणे जिल्ह्याच्या पालघरमध्ये परदेशी पाहुण्यांसाठी राखीव इथले भूखंड ठेवले जातात, पण इथल्या माणसांची, इथे आगरी माणसाची त्यांना सरकारला कदर नाही, अशी व्यथा देखील या ठिकाणी व्यक्त करण्यात आलेली आहे.
विविध मान्यवरांचा सत्कार सदर प्रसंगी करण्यात आलेला आहे. आणि या अधिवेशनामध्ये सीमांकन असो, गावठाण विस्तार असो, दि. बा. पाटील यांचे नाव विमानतळात देण्याचा प्रश्न असो, तसेच त्या त्या भागातील बेरोजगारांचा प्रश्न असो, जे जे काही प्रकल्प चाललेले आहेत त्याला आगरी समाजाच्या जागा गिळंकृत करण्याचा आणि धन दांडग्यांना देण्याचा प्रकार असो किंवा दि. बा. पाटलांच्या आंदोलनामुळे सिडकोमध्ये 12% विकसित देण्याचा भूमीचा असो, अधिकारी वर्ग त्या दृष्टीने प्रयत्न करत नाहीत आणि आगरी समाजाला विस्थापित केला जातो आणि विस्थापितानंतर पुनर्वसन करण्याची भूमिका असताना अधिकारी किंवा सरकार याकडे दुर्लक्ष करत आहे. आणि त्यासाठी समाजाने संघटित राहावं, प्रसंगी सरकारवर मोर्चे नेऊन, धरणे नेऊन आपले म्हणणं मंजूर करून घेण्यासाठी समाज बांधवांनी या ठिकाणी एक निश्चय केला. आणि प्रचंड गर्दीमध्ये आणि सर्व नेते, मग गणेश नाईक असो, ठाणे जिल्ह्याचे आगरी समाजाचे एक मान्यवर नेते गणेश नाईक यांनी या ठिकाणी समाज बांधवांना कुठल्याही समस्येला आपण तोंड देऊ असं जाहीर केलं आणि एक प्रचंड असा गर्दीमध्ये, उत्साहामध्ये, आनंदाच्या वातावरणामध्ये हा अधिवेशन यशस्वीपणे संपन्न झालं. आणि हे अधिवेशन यशस्वी संपन्न करण्यासाठी जे जे मंडळी उपस्थित राहिले, त्यांनी आपलं योगदान दिलं, त्यांना सर्वांना धन्यवाद देऊन दशरथ पाटील यांनी हे अधिवेशन यशस्वी सांगता केल्याबद्दल समाज बांधवांना चे आभार मानले. आता समाज बांधव या दृष्टीनं प्रयत्न करतील का, संघटित होतील का, हा प्रश्न आहे. आणि याबद्दल आपलं म्हणणं काय आहे, याबद्दल कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.